हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, शुभ सकाळ. कसे आहात मंडळी? बरे आहेत ना? बरंच राहिलं पाहिजे, कारण माझे नवनवीन व्हिडिओ तर तुम्ही बघितलेच पाहिजे. तर आज मी खूप मोठ्या अशा अभिनेत्याला घेऊन आलेले आहे. कोण असेल बरं तो अभिनेता? राघू बसली इकडं तिकडं बसली मैना, मनात काहीतरी आहे ना, बोल ग मैना. ही कशान धुंदी आली, काही समजना काही उमजना, ही कशान धुंदी आली. ही पुनव नवी नभी हा चांद उभी, ही कशान धुंदी आली. तर ओळखला का हा नट? तर हा हिरो आहे राजा गोसावी. कुणाकुणाला राजा गोसावी माहीत आहेत मला सांगा. ज्या घरामध्ये त्यांनी मोलकराचं काम केलं त्याच नटीला घेऊन त्यांनी पिक्चरमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. असे दिग्गज अभिनेते सातारा जिल्ह्यामधील खटाव तालुक्यात कुरवली म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये जन्म घेतलेला. शिक्षण फक्त चौथी, पण कळणार पण नाही की त्यांचं शिक्षण किती आहे ते. असला नवरा नको गं बाई, अष्टविनायक, भरपूर असे बाप माझा ब्रह्मचारी, खूप छान छान पिक्चर दिलेले आहेत त्यांनी. तर मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे. रंजनाबरोबर काम केलेलं आहे त्यांनी असला नवरा नको गं बाई ह्या पिक्चरमध्ये. तर किस्सा सांगते तुम्हाला. आता हे बघा, आत्ताच्या ज्या पिढी आहेत ना, तर त्यांना सूप म्हणलं तर त्यांना फाकड्याचं सूप आठवणार नाही, त्यांना पियाचं सूपच आठवणार. तर ज्यावेळेस रंजना म्हणती त्या मावशीला, म्हणजे ज्या त्यांच्या घरात काम करणाऱ्या आहेत, त्या पिक्चरमधला किस्सा सांगते तुम्हाला. त्या काय म्हणल्या, ताई सूप आणा. तर राजा गोसावी म्हणते, राजा गोसावी काय म्हणले, अरे बापरे, आता ह्या तांदूळ घेणार, मग पाखडणार आणि मग तिथून पुढं भात शिजणार आणि तिथून पुढं मग आम्ही जेवणार, <clears throat> तोपर्यंत त्या सूप घेऊन येतात. आता मागच्या लोकांना माहीत होतं की कन्या शिजवलं की ते, म्हणजे कन्या शिजवल्यावर त्याला ते त्यांना वाटलं तेच आहे का काय. तर मग ते म्हणले आता हे सुपामध्ये ताक कुठं आहे. मग रंजनाने काय केलं, ती सूपची बाटली, सूप नव्हं, काय ते टोमॅटोचं असते बघा ते केचप, तर ती केचपची बाटली पुढं केली. तर आता राजा गोसावी म्हणतात, आता हे कसं काय त्याच्यामध्ये ओतायचं त्या सूपमध्ये? तर ती काय म्हणली, ते दाबा. आता दाबा म्हणल्यावर ह्यांनी उलटं म्हणजे पालथं करून दाबायचं का नाही, त्यांनी ते असं दाबल्याबरोबर त्या रंजनाच्या सगळ्या पूर्ण तोंडावर उडवलं ते. तर असा हा एक किस्सा. अजून आणि अजून एक किस्सा सांगते बरं का. आता राजा गोसावींना सवय होती आईला म्हणायची. तर रंजना म्हणली, काय तुम्ही आईला आईला शिवी द्यायला लागलात? तर राजा गोसावी म्हणतात, ती काय शिवी नाही, ती यमक आहे, दोन शब्दांना जोडणारं यमक आहे. जसं तुमचं व्याकरणामध्ये शब्द असतात ना, किंतु परंतु, तसं हा म्हणजे आमच्या भाषेमध्ये ते यमक आहे. आणि राजा गोसावी आणि शरद तळवलकर यांची जोडी एक नंबर अशी जोडी. विनोदी अभिनेते, थोडेफार कॉमेडी, म्हणजे कसं शांत असे, तर तो शब्द मला आठवणा झाला आहे. तर असं ते समीकरण होतं राजा गोसावींचं. त्या पिक्चरचं त्यांनी स्वतः म्हणजे तिकीटं वाट विकली, ह्या असला नवरा नको बाई. आणि पिक्चर पण तो प्रसिद्ध झालेला आहे. तर कुणा कुणाला तो पिक्चर माहीत नसेल तर तो आवर्जून तुम्ही पिक्चर बघा. लाखाची गोष्ट, त्याची पण तिकीटं त्यांनी स्वतः विकलेली. आणि राजा परांजपेकडून त्यांनी राजा गोसावींनी कोट मागून घेतला, तर तो कोट त्यांनी शेवटपर्यंत तो कोट त्यांनी जपून ठेवला. अशी पहिली मैत्री होती, नाहीतर आताची मैत्री आलं कुठं मित्र आणि गेलो कुठं मित्र, पत्ता पण लागत नाही. अखेर जमलं हा एक चित्रपट त्यांचा. आणि नाटकामध्ये त्यांनी काम केलेलं होतं बघा. तर ज्यावेळेस पाऊस चालू होता 3 वेळा, तर ते लोकांनी का नाही खुर्च्या घेऊन डोक्यावर ते म्हणजे ते नाटक बघितलेलं आहे. आणि कुठल्या तरी एका नाटकामध्ये म्हणजे लोकांनी पैसे उधळलेले होते. तर असे हे दिग्गज कलाकार, खूप छान असे अभिनेते राजा गोसावी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. खूप छान असे अभिनेते आपल्याला महाराष्ट्राने दिलेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातून, परत सातारा जिल्ह्यातून भरपूर कुठनं कुठनं म्हणजे अभिनेते अभिनेत्री दिलेले आहेत. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते पण सांगा. मी काय जास्त माहिती सांगितली नाही, आपली थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. तर खूप छान असे अभिनेते राजा गोसावी, आवर्जून त्यांचे पिक्चर बघा तुम्ही, नक्कीच तुम्हाला त्यांचे पिक्चर आवडतील. तर कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.